कोपरगाव तालुक्यातील नऊ ग्रामपंचायतींसाठी रविवारी मतदान घेण्यात आलं. दरम्यान या निवडणुकीमध्ये काळे गटाचं वर्चस्व पाहायला मिळालंय. एकूण सत्याऐंशी ग्रामपंचायत सदस्यांपैकी पन्नास काळे गटाचे, छत्तीस कोल्हे गटाचे तर एक अपक्ष असे निकाल लागलेत. विजयी उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी यावेळी मोठा जल्लोष केलाय. कोपरगाव तालुक्यातील नऊ ग्रामपंचायतीसाठी रविवारी मतदान घेण्यात आलं. एकूण एकोणावीस हजार सातशे सतरा मतदारांपैकी पंधरा हजार सातशे चौऱ्याऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तालुक्यातील जनतेला निकालाची उत्सुकता लागली होती. तहसील कार्यालयामध्ये ग्रामपंचायतीनं निकाल जाहीर केले. यामध्ये सरपंचपदी काळे गटाचे चार तर कोल्हे गटाचे चार आणि घोयगावच्या अपक्ष निवडून आलेल्या सरपंचानं कोल्हे गटामध्ये प्रवेश केल्यानं कोल्हे गटाची सरपंच संख्या पाच झाली आहे. तर एकूण सत्याऐंशी ग्रामपंचायत सदस्यांपैकी पन्नास काळे गटाचे, छत्तीस कोल्हे गटाचे तर एक अपक्ष असे निकाल लागलेत. या निवडणुकीमध्ये काळे गटाचं वर्चस्व दिसून आलंय. यामध्ये विजयी सरपंचांची नावे पुढीलप्रमाणे: ग्रामपंचायत लौकी इथे कोल्हे गटाचे इंगळे चांगदेव गणपत, कारवाडी इथे कोल्हे गटाचे काळे रुपाली सागर, चांदगव्हाणे इथे कोल्हे गटाचे मोरेदादा सुखदेव, शहजापूर इथे काळे गटाचे वाबळे सचिन भाऊसाहेब, मंजूर इथे काळे गटाचे जमादार उषाताई विठ्ठल, घोयगाव इथे अपक्ष निवडून आलेले परंतु कोल्हे गटामध्ये प्रवेश केलेले कचरूदादा भाटे, देहगाव बोलका इथे कोल्हे गटाचे देशमुख साधना रवींद्र, मुशरतपूर इथे काळे गटाचे देवांगे साधना अनिल तर सूर्यगाव इथे काळे गटाचे शशिकांत भानुदास वाबळे हे विजयी झालेत. विजयी उमेदवारांनी आणि कार्यकर्त्यांनी फटाक्यांच्या आतिषबाजीसह गुलाल उधळून जल्लोष साजरा केलाय. योगेश डोखे, सी चोवीस तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.